म्हणून हा आजच्या कार्यक्रमाचं नियोजन
भिकारी ना असो कोणी आळशी, ना असो कोणी आळशी, ना असो कोणी, मिळो बहुमान मातांना, मिळो बहुमान मातांना, जसा देशात पुरुषांना निघू दे दिवस मंगल तो बघाया वारसा तुझला, निघू दे दिवस मंगल तो बघाया वारसा तुझला.
म्हणून बाबा हे कीर्तन हे प्रबोधनासाठी आहे. म्हणून आनंदित राहा माणसानं, सुखमय राहा यासाठी हे कीर्तन आहे बाबा, यासाठी हे प्रबोधन आहे. कारण की जीवनाचं कधी सांगता येत नाही की समय वो लहरे किसी की प्रतीक्षा में खडे नहीं रहते.
खडे नाही
अरे घडीचा काटा कुणासाठी थांबत नदीचं पाणी कोणासाठी थांबत पण आजच्या कार्यक्रमात विशेष आहे मावशी, काही काही लोक इथं खाली बसले आहे, बसले आहे ना, आणि काही काही लोक पुढच्या बसले आहे ना.
नाही, नाही. बसल्या.
जे जे लोक खाली बसले ते नऊ महिने नऊ दिवसातलेच होय आहे ना. आणि जे जे पुढच्या बसले त्याच्याकडे ओव्हर टाइम झाला होता दोन महिन्याचा जास्तीचा. हसत राहा माणसानं, चांगलं राहा, कारण की मेल्यावर काही घेऊन जात घेऊन जाते का बाबाजी काही मेल्यावर?
नाही, नाही, नाही.
मग घेऊन काय जाते? तर माणूस इथं का घेऊन जाते?
कीर्ती
कीर्ती. मेल्यावर काही घेऊन जात हा बाबाजी सारखा एक म्हातारा माणूस होता, नागपूरचा होता.
नाही.
पन्नास एकर जागा होता बाबाजीच्या घरी. किती एकर?
पन्नास.
पन्नास एकर. बाबाजीच्या घरी दोन बुलेट गाड्या. किती गाड्या?
दोन बुलेट.
बुलेट गाड्या, दोन स्कॉर्पिओ. हा एवढं सारं त्याच्या घरी धन होतं. आणि बाबाजी सकाळी सकाळी नाश्ता करायसाठी गेला एका जणाच्या घरी. घरी गेला नाश्ता करायला, त्याने दिले पोहे. काय दिले?
पोहे.
पोहे. बाबाजीनं टाकला चमचा पोह्यात आणि पोहे खाणं चालू केले. आणि पोहे खाता खाता दातकुडी आली बाबाजी. काय आली?
दातपुडी.
दातकुडी. बुड्याने जशी दातकुडी आली तर चमचा सकट बुडं मेलं. काय त्या सकट मेलं? चमचा सकट. त्याच्या नातवाले माहीत झालं का बाबाजी मेला, तर त्याच्या नातवाला धावत घेऊन का घेऊन आला?
हो
पेंचीस. पेंचीस आहे ना, पेंचीस.
हो.
या बुड्याच्या त्या चमच्याने पकडलं असं जोरात आणि असा खिचे, पण ते काही निघे बुड्याने चमचा सकट चाललं.
नाही.
का घेऊन गेलं बुड?
चमचा
घेऊन का गेलं? चमचा, चम्मच. नेली का पन्नास एकर जागा?
नाही, नाही.
नेली का इस्टेट? म्हणून माणसाने जीवन कसं जगायला पाहिजे? चारित्र्यवान जगीन जीवन जगायला पाहिजे. कृतीशील, नीतिशील आणि चारित्र्यवान माणसाने जीवन जगायला पाहिजे. आणि ते कसं की धन गया तो कुछ नहीं गया, शरीर गया तो थोड़ा गया, पर लेकिन चरित्र गया तो सब कुछ गया. अरे money is loss तर nothing is loss, body is loss तर something is loss, but character is loss तर एव्हरीथिंग is loss. वंदनीय महाराज मोठं गोडे लिहितात की
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन तो जाना पड़ेगा, एक ना एक दिन तो जाना पड़ेगा. जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन तो जाना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन तो जाना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
म्हणून माणसाच्या जीवनात कधी सांगता येत नाही भाऊ. अरे जीवन कधी संपल हे कधी सांगता येत
नहीं.
म्हणून जीवन जगत असताना माणसानं कृतीशील आणि नीतिशील जीवन जगायला पाहिजे. आदरणीय या भागाचं नेतृत्व अरे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या ठिकाणी येत आहे. हे नेतृत्व एक पंचवीस वर्षा अगोदर तयार झालं आणि तेच नेतृत्व आज या विधानसभेत नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात, अरे महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये नेतृत्व करत आहे बाबा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन तो जाना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन तो जाना पड़ेगा. मौत जब मौत मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
आदरणीय ज्या जगदंबे माईचा आशीर्वाद आहे आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना, अरे ज्या भवानी माईचा आशीर्वाद होता छत्रपती शिवाजी महाराजांना, अरे ते होते छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज
अरे छत्रपती शिवाजी महाराजातले मावळे कसे होते भाऊ माहित आहे? अरे छत्रपती शिवाजी महाराजातले मावळे सकाळीच उठे बाबाजी. कधी उठे?
सकाळी
सकाळीच उठे. रणांगणात जाऊन सुटे, तलवार धाट तुटे, पण पिछे नाही.
हटे.
कोणाचे मावळे होते?
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजाचे. आणि आताचे मावळे गेले, आताचे मावळे सकाळीच उठे, देशी भट्टीवर जाऊन सुटे, याचा गला फुटे पण याची देशी नाही.
हो, कुठे
आजचे मावळे सैराट झाले याची पण तरुण भावाने आता जागृत होणं बाबा.
महत्वाचं आहे.
इथं सर्व तरुण युवक बसले आहे बाबा, सर्व तरुण युवकाचा हात सहकार्य आहे. म्हणून आता आदर्श जीवन जगायला पाहिजे, कृतिशील नीतिशील जीवन जगायला पाहिजे बाबा. या कीर्तनाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी जाण्याचा योग आला आणि त्या जगदंबे मायचा आशीर्वाद आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना लाभला, म्हणून त्या या क्षेत्राचा चांगला विकास, चांगलं या क्षेत्राचं नेतृत्व कर्तृत्व करत आहे ते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब.